नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. खूप जणांचा एक कॉमन मला प्रश्न असतो, मी जेव्हा कमेंट्स वाचत असते, बरेच लोकांनी मध्ये एक मला दोन तीन दिले की मॅडम तुम्ही उत्तरं देत नाही आहात कमेंट्सला. तर एवढ्या सगळ्या कमेंट्सना प्रत्येकाला वेगवेगळी उत्तरं देणं शक्य होत नाही, म्हणूनच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न करते आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी त्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे पर्सनली मी जेवढं देता येईल तेवढं देतेच, पण तरीसुद्धा पर्सनली प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही की सगळ्यांना पर्सनली उत्तर देणं. म्हणूनच व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ जे काही आपले अपलोड होतील, शॉर्ट्स असतील, तुम्ही मला फेसबूकवर फॉलो करू शकता, तुम्ही मला इन्स्टाग्रामवर फॉलो करू शकता. या सगळ्यामधून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओज नक्की बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये एका महिन्यामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे तर कमी करू शकते का, असा बऱ्याच जणांचे मला प्रश्न येतात. तर मला वाटलं की हा एक व्हिडिओचा विषयच होऊन जाईल, कारण सगळ्या जणांना एक अपेक्षा असते की बाबा कमी वेळेमध्ये आपलं जास्त वजन कमी झालं पाहिजे. तर आता हे सगळं जे काही आहे हे प्रत्येकाच्या बॉडी मेटाबॉलिझम, प्रत्येकाची बॉडी टेंडन्सी, प्रत्येकाचं कामाचं स्वरूप, खाण्यापिण्याच्या वेळा, तुमची लाईफस्टाईल इत्यादी सगळ्या घटकांवर अवलंबून असतं. पण तरीसुद्धा यामध्ये दोन प्रश्न येतात की एका महिन्यामध्ये पाच किलो वजन कसं कमी करायचं, याच्या मी आज पाच टिप्स देणार आहे. पण त्याआधी दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत की एक तर एका महिन्यात पाच किलो वजन कमी करणं शक्य आहे का, तर याचं उत्तर आहे की शक्य आहे. परत मी सुरुवातच केली की मेटाबॉलिझम जर तुमचं चांगलं असेल, तुम्ही जर व्यवस्थित डाएट फॉलो केलं, तुमची लाईफस्टाईल चांगली असेल तर नक्कीच मी युज्वली नेहमी सांगत असते दर आठवड्याला एक किलो हा नॉर्मल आणि हेल्दी weight loss असतो. आणि असं जर तुम्ही स्टेप बाय स्टेप गेलात तर नक्कीच तुम्ही कमी केलेलं वजन हे कायम कॉन्स्टंट राहू शकतं. हां, आता कसं आहे की तुम्ही लाईफस्टाईल जर ती मेंटेन ठेवली तर तुम्ही हे वजन मेंटेन ठेवू शकता आणि हा परमनंट weight loss सुद्धा होऊ शकतो. नाहीतर काय होतं की आपण जेवढं फास्ट वजन कमी करतो तेवढंच फास्ट वजन वाढायची शक्यता असते. आणि म्हणूनच एक कायमस्वरूपी तुमचा वजनाचा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल की सारखं वाढतं, परत कमी करायचं, परत वाढतं, असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा बॉडी मेटाबॉलिझम अजून स्लो होत जातं. त्यामुळे एकदा वेट कमी केल्यानंतर शक्यतो ते वेट मेंटेन ठेवा. त्यावर सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा. तर पहिला आपला प्रश्न झाला की शक्य आहे का, तर मी उत्तर दिलं की येस, शक्य आहे. तुम्ही जेवढं फॉलो करता आणि प्रत्येकाचं मेटाबॉलिझम यावर ते नक्कीच शक्य आहे. आता दुसरा मुद्दा काय की हे हेल्दी आहे का, बऱ्याच वेळेला काय होतं की आपण खूप फॅट डाएट करण्याच्या नादाने आणि पटकन वजन कमी करण्याच्या नादामध्ये कोणतेही प्रकारचे डाएट करतो. युजली फॅट डाएट्स केले जातात, जसं keto diet, low carb, no carb इत्यादी इत्यादी. आता या सगळ्यामुळे काय होतं की एकतर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होतात आणि दुसरं एकदम सडनली जर वेट कमी केलं तर त्याचे खूप जास्त साईड इफेक्ट्स आपल्या बॉडीवर होतात. केस गळणं, गुडघेदुखी चालू होणं, सांधेदुखी चालू होणं, अशक्तपणा येणं, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, हिमोग्लोबिन कमी होणं यासारखे बरेच प्रकार होतात. त्यामुळे स्टेप बाय स्टेप व्यवस्थित जर तुम्ही केलं तर हे नक्कीच हेल्दी आहे, तुम्ही करू शकता. आणि म्हणूनच weight loss जर्नीमध्ये घाईघाई न करता पेशन्स ठेवून जर तुम्ही स्टेप बाय स्टेप वेट कमी करत गेलात तर ते कायमस्वरूपी मेंटेन राहायला सुद्धा मदत होते. आता ही झाली आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. आता टिप्स काय, तर सगळ्यात पहिली टिप की हिवाळ्यामध्ये भूक खूप जास्त लागते, कारण गार हवा म्हणजे थंड हवा जी आहे ही युजली आपलं बॉडी मेटाबॉलिझम वाढवते. त्यामुळे तुम्ही जर बघाल की इतर ऋतूपेक्षा थंडीमध्ये आपल्याला सारखी भूक लागते, कारण आपण जेवढं खाऊ ते आपली बॉडी चांगलं पचवते, पचनशक्ती चांगली असते, मेटाबॉलिझम फास्ट असतं आणि म्हणून सारखं काहीतरी खावंसं वाटतं. आता हे जेव्हा मंचिंग चालू होतं ना की सारखं काहीतरी खायचं आहे, तेव्हा अजून जास्त वजन वाढण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही हेल्दी डाएट घ्या, प्रॉपर डाएट घ्या आणि पोर्शन साईज कंट्रोल ठेवा, कारण तुम्ही थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खात असाल, हेल्दी खात असाल तर तुमचं वजन वाढणार नाही. पण तुम्ही सारखंच जर अनहेल्दी खाताय, खूप जास्त पोर्शन खाताय तर मात्र तुमचं वेट फास्ट वाढू शकतं. त्यामुळे मेक शुअर की तुम्ही हेल्दी चॉईसेस निवडाल आणि पोर्शन साईज कंट्रोल ठेवाल. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की हिवाळ्यामध्ये युजली फळं खूप चांगली येतात, फळांचा जो काही हंगाम आहे हा खूप चांगला असतो आणि दिवसभरात तुम्ही विंटर weight loss डाएटमध्ये एक फळाचा पोर्शन तरी ठेवलाच पाहिजे, म्हणजे एक पार्ट दिवसभरात हा फळं असला पाहिजे. मग ती फळं कोणती घ्यायची, तर संत्री, मोसंबी, पेरू, पपई या प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, फायबर्स भरपूर असतात आणि थंडीमध्ये व्हिटॅमिन सी युक्त फळं जर तुम्ही घेतली तर त्याचा चांगला उपयोग तुमच्या बॉडी मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी होतो. इम्युनिटी तर वाढतेच, पण तुमचं वेट कमी व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे फळांमध्ये फायबर्स, व्हायटॅमिन्स, मिनरल्स हे सगळं भरपूर असल्यामुळे दिवसभरातला एक पोर्शन तुमचा एक वेळ हा फळांचा ठेवा. आता फळं खाण्याची योग्य वेळ कोणती आणि ती केव्हा खावी किंवा किती प्रमाणात खावीत यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे चॅनल पटकन सबस्क्राईब करा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्की बघायला मिळेल. तर हा झाला दुसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा जो काय आहे ते म्हणजे थंडीमध्ये युजली तुम्ही बघत असाल की आपल्याला गरम पदार्थ खायची इच्छा होते आणि मग ते गरम पदार्थ काय केले जातात, युजली आपण वडा, सामोसे, तळलेले पदार्थ असे अनहेल्दी आणि भरपूर फॅट्स आणि कॅलरीज असणारे पदार्थ खातो. त्यामुळे तसं न करता घरचं ताजे गरम पदार्थ, आपले पारंपरिक पदार्थ म्हणजे वरण, फळं, भाज्यांचे सूप किंवा वरण, आमटी, काय म्हणतो आपण त्याला कढण, हिरव्या मुगाचं कढण, मऊ भात खिचडी यासारखे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तसंच कंदमुळं जास्तीत जास्त घ्या, म्हणजे रूट वेजीज आपण ज्याला म्हणतो, बीट, गाजर, रताळं, मुळा हे पदार्थ जास्तीत जास्त हिवाळ्यामध्ये तुमच्या डाएटमध्ये असले पाहिजेत. तुम्ही बीट गाजराचा ज्यूस घेऊ शकता, बीट गाजराची कोशिंबीर घेऊ शकता, मुळ्याचा पराठा घेऊ शकता, मुळ्याची दह्यातली कोशिंबीर घेऊ शकता. ही कंदमुळं तुमच्या आहारामध्ये नक्की इन्क्लूड करा. सॅलेड स्वरूपात असेल, ज्यांना सॅलेड खाणं पचत नसेल, म्हणजे कच्चं खाणं युजली पचत नाही, पण हिवाळ्यामध्ये तुम्ही हे खाऊ शकता, कारण तुमचं बॉडी मेटाबॉलिझम आणि पचनशक्ती ही चांगली असते. पण तरीसुद्धा जर तुम्हाला कच्चं खायचं नसेल तर तुम्ही थोडंसं शिजवून ते पराठ्यामध्ये किंवा थालीपीठामध्ये, घावन असे तुम्ही वेगवेगळे पदार्थ, बीट रूट टिक्की असेल किंवा ज्याला आपण कटलेट असं म्हणतो, तर ते तुम्ही बनवू शकता. हे हेल्दी पण आहेत आणि यामध्ये व्हरायटीसुद्धा होते, त्यामुळे लहान मुलंही खाऊ शकतात. तर हे झालं तिसरं की शक्यतो ताजं अन्न खा. सकाळचं सुद्धा संध्याकाळी युजली खाऊ नका, कारण थंडीमध्ये हे जेवढी बॉडी तुम्ही गरम किंवा ताजं अन्न खाल तेवढी बॉडी तुमची इम्युनिटी चांगली राहते, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहतं आणि म्हणूनच हे गरम पदार्थ तुमच्या आहारामध्ये गरम आणि ताजे पदार्थ हे जास्तीत जास्त इन्क्लूड करा. युजली रात्रीच्या जेवणामध्ये मी नेहमी सांगते की हिवाळ्यामध्ये जर तुम्हाला फूड क्रेविंग्स जे आहेत किंवा भूक जी आहे त्यावर जर कंट्रोल ठेवायचा असेल तर फायबर्स भरपूर घ्या. म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये पालकचं सूप, गाजराचं सूप, दुधी भोपळ्याचं सूप, बीटाचं सूप, मुगाचं कढण ही इत्यादी ही बरीच यादी आहे आणि सूपच्या रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तोही नक्की बघा. तर असे पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड करा. आता हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा काय तर सॉरी हा झाला तिसरा मुद्दा. तर चौथा मुद्दा काय, युजली आपल्याला कसं होतं की थंडी म्हणलं की सारखं चहा कॉफी चहा कॉफी, आणि आपण कामाच्या नादामध्ये काय करतो की अरे छान वाटतं बरं का, एक मेंटली आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं की अरे चहा प्यायला ना आता पुढचं काम छान होईल. मग ते थंडीमध्ये काय होतं की गरम काहीतरी चहा कॉफी हे आपण सारखं सारखं घेत राहतो आणि युजली काय असतं, चहा कॉफीमध्ये साखर भरपूर असते, दूध असतं, त्यामुळे कॅलरीज पण जास्त होतात आणि वजनही जास्त वाढतं. मग अशा वेळी काय करायचं तर साखरेची चहा कॉफी घेण्यापेक्षा गरम पाणी, green tea, herbal tea, cinnamon tea म्हणजे दालचिनीचा चहा, आल्याचा चहा असं तुम्ही घेऊ शकता की ज्यामुळे काय होतं, तुमचं वजनही मेंटेन राहतं आणि काय म्हणू आपण त्याला की गरम चहा कॉफी, गरम पेय घेण्याची जी तुमची तल्लफ असते, चहा कॉफीची जी तल्लफ असते ती तुम्ही यावर नक्कीच भागवू शकता. तर हे जास्त महत्त्वाचं आहे. दिवसभरात तुम्ही हे दोन ते तीन कप घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर उष्णतेचा त्रास सुद्धा होऊ शकतो. ज्यांची बॉडी उष्ण आहे किंवा ज्यांची प्रकृती उष्ण आहे त्यांना पित्ताचा, ॲसिडिटी किंवा कॉन्स्टिपेशन किंवा पाईल्सचा त्रास सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे युजली हे जे काढे आहेत तर ते दिवसातून दोन किंवा तीन वेळेलाच घ्या, त्यापेक्षा जास्त नको. तर या सगळ्या belly fat cutter drink, weight loss drink हे सगळ्या काढ्यांचा, घरगुती काढ्यांचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहेत, ते बघायला विसरू नका. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा मुद्दा, थंडीमध्ये दिवस लहान असतो आणि दिवस लवकर मावळतो आणि म्हणूनच झोपेची जी सायकल असते ही आपली थोडी डिस्टर्ब होती आणि यामुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा भूक जास्त लागणं किंवा वजन वाढणं यासारखे सिम्पटम्स येऊ शकतात. आणि म्हणूनच थंडीमध्ये तुमची झोपेची सायकल जी आहे ही व्यवस्थित ठेवा, पुरेशी झोप घ्या, हेल्दी तुमची झोप असली पाहिजे, साऊंड स्लीप असली पाहिजे, तरच तुमचं वेट कमी व्हायला मदत होईल, तुमचं बॉडी मेटाबॉलिझम हे चांगलं राहील. आता या पाच टिप्समुळे तुम्ही एका महिन्यामध्ये पाच किलो वजन नक्कीच कमी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हे तु पाचव्या पाच आपल्या टिप्समध्ये नाही आहे, पण हे गृहीत धरलेलं असतं की हे सगळं करताना तुम्हाला forty five minutes to one hour कोणताही एक्सरसाइज किंवा वॉकिंग हे करायचंच आहे. तर हे टिप्स नक्की फॉलो करून बघा आणि मला सांगा की एका महिन्यामध्ये तुमचं वेट किती कमी झालं. आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.